नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता रमाने तिच्या मोबाईलमध्ये आता एक गाणं लावलेलं असतं आणि त्या गाण्याच्या आवाजामुळे अर्था ही रडायची थांबलेली असते आणि आता ते गाणं ऐकत ऐकत अर्था ही खेळू लागते. ते ऐकून आता माहीला खूप आनंद झालेला असतो. माही म्हणते की अरे यार, हे तर माझं फेवरेट गाणं आहे आणि हे गाणं ऐकून तू रडायचं थांबलीस आणि खेळायलासुद्धा लागलीस अर्था. इकडे आता आई, आजी, सीमा, आनंद सगळेजण बाहेर उभे असतात. आनंद म्हणतो की हे बघ आई, मला वाटतंय ना तू काहीतरी करायला हवंस, कारण ती माही अर्थाला सांभाळू शकत नाही. सीमा म्हणते हे बघ आनंद, तू काही काळजी करू नको, असं काहीच होणार नाहीये. आई आजी म्हणते की अगदी बरोबर बोलतोय आनंद. अगं सीमा, ती काय रमा आहे का अर्थाला सांभाळण्यासाठी? रमा आपल्या अर्थाला कशी व्यवस्थित सांभाळत होती आणि अर्था लगेच रमाकडे जाऊन राहायची, पण हे माहीला जमणार आहे का? ते ऐकून हसतच सीमा आता डोक्याला हात लावते. ते बघून आता आई आजी म्हणते काय झालं सीमा? हसतच सीमा म्हणते की आई आजी, तुम्ही काही काळजी करू नका, माही ना अगदी बरोबर आपल्या अर्थाला सांभाळील आणि हँडलही करील. आनंद म्हणतो की आई तू काय बोलतेस अगं, त्या माहीला ना सवय नाही आहे अजिबात लहान मुलांना सांभाळायची. आनंद म्हणतो की जर अर्थाला काही झालं तर काय करशील? तेव्हा आता सीमा सीमा म्हणते की काहीही बोलू नकोस रे आनंद, अर्थाला काहीच होणार नाही आणि तुला माहिती का, लहान मुलं अगदी निरागस असतात, चांगलं वाईट त्यांना काहीच समजत नाहीये. सीमा म्हणते की हे बघ आनंद, अर्थाला सुद्धा ना माहीचा स्पर्श नक्की नक्कीच कळेल आणि ती शांत होईल, कारण माहीसुद्धा खूप चांगली मुलगी आहे रे. तेव्हा आता आई आजी म्हणते की सीमा, मला नाही वाटत असं होईल म्हणून. इकडे आता माहीने अर्थाला आपल्या कडेवर घेतलेलं असतं. अर्था आता मोबाईलमधील गाणं ऐकत हसत असते. तेव्हा आता माहीला खूप हायसं वाटतं. तेवढ्यात आता माही तिचा मोबाईल अर्थाकडे देते आणि म्हणते की अर्था, तू रडायची थांबली आणि किती क्यूट आहेस ग तू. आणि पुन्हा आता अर्था तो मोबाईल घेऊन खेळू लागते. माही म्हणते की अर्था, खरंच तू वेगळी मुलगी आहेस आणि तू एक रिअल डॉल आहेस, रिअल डॉल, आणि तुला घेतल्यानंतर ना मला वेगळंच फील होतं, असे आता माही ही अर्थाला सांगत असते. रमा म्हणते की अर्था, तुला घेतल्यावरती मला खूप छान फील होतंय आणि असं वाटतंय की तुला असंच कायम जवळ ठेवून राहावं आणि thank you तू माझ्या फिलिंग समजून घेतल्याबद्दल, असे म्हणतच आता माही म्हणते की अर्था, मी तुझा किस घेऊ का? पटकन आता माही ही अर्थाचा किस घेते. त्यानंतर अर्था तिच्या हाताने आता माहीची वेणी पकडते. तेव्हा आता माहीला खूप आनंद होतो. माही म्हणते की अर्था, खरंच मी तुला आवडतेस का? त्यानंतर आता माही ही अर्थाला कॉटवर ठेवते आणि माहीला खेळणी देते. आता माही ही खेळणी देताच प्रेमाने माहीच्या डोळ्यातून पाणी येतं आणि प्रेमाने माही आता अर्था शेजारी बसून अर्थाकडे बघू लागते. अर्था आता ती खेळणी बघत माहीकडे बघत हसत असते आणि माहीला खूप हायसं वाटत असतं.
तेवढ्यात दरवाजाला कान देऊन आभ्या आता आतमध्ये कानोसा घेतो तर अर्था रडत नसल्याचे आभ्याला कळते. आभ्या म्हणतो की हे बघ, अरे अक्षय, पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ झाला आणि अर्था रडतही नाहीये. तेवढ्यात आता अक्षयला सुद्धा खूप आश्चर्य वाटते. कानाला हात लावत आभ्या म्हणतो काय केलं या मुलीनी? अक्षय म्हणतो काय? तेव्हा आता आभ्या म्हणतो की खरंच आतमध्ये काय घडलंय आणि काय झालंय याचे आता मला आश्चर्य वाटायला लागलंय. आभ्या म्हणतो की नक्की काय झालं ना हे आपल्याला जाऊन बघायला हवं अक्षय, आणि चल असे म्हणत पटकन आता अक्षय आणि आभ्या दरवाजा उघडतो आणि हळूचच आतमध्ये डोकावतात तर समोर अर्था ही झोपलेली असते. अक्षय म्हणतो चल आभ्या आतमध्ये जाऊन बघूयात आणि हे कसं शक्य झालं. तेवढ्यात दोघेही आतमध्ये येतात तर आता माही अर्था समोर उभी असते. आभ्या आणि अक्षय आता माहीला बघू लागतात आणि आता पटकन माहीला बघताच माहीने तिच्या आता तोंडाला मिशा लावलेल्या असतात, म्हणजे मिशा काढलेल्या असतात आणि ते बघून आभ्या आणि अक्षय हसू लागतात. तेवढ्यात आता माही म्हणते की अर्था रडलीही नाही आणि मी तिला समजावलं आणि ती माझ्यासोबत खूप हसली आणि झोपी गेली. तेव्हा आता खरंच अक्षय वेल्डन करत आता माहीने खूप चमत्कार केला असल्याचे दोघांच्याही लक्षात आलेलं असतं. आभ्या म्हणतो की हे कसं काय पॉसिबल झालं, अर्था खूप रडत होती पण एकाएकी खूप हसली आणि झोपली. आणि अक्षय विचार करतो की दरवेळेस मी का अशा शंका घेतो आणि ही रमाच आहे, काहीच बदललेली नाहीये आणि नेमकं इथे काय घडलं ही मला व्यवस्थित सांगेल असे अक्षय विचार करतो. आणि अक्षय म्हणतो की तुला आठवतंय रमा, अशीच पाठीमागे मी तुला एकदा मिशी काढली होती आणि तू काय केलं होतंस तुला माहिती आहे ना? तेव्हा आता रमा विचार करते की काय केलं होतं रमाने त्यावेळेस. तर आता आभ्या हसतच विचार करतो की रमाने त्यावेळेस काय केलं होतं हे हिला कसं माहिती आता. रमा म्हणते की मी तर बरोबरच केलं होतं आणि तुम्ही मला मिशी काढून काय तुम्ही बरोबर केलं होतं का? आणि आता अक्षय म्हणतो की याला सांग तू, तू हे जे काही केलं होतं ना त्यावेळेस ते काय केलं होतं आणि ते बरोबर केलं होतं का? तेव्हा आता रमा ही आभ्याकडे बघते. माही आता अक्षयला म्हणते की तुम्ही सुद्धा मिशा काढून टाका. तर आता अक्षय म्हणतो की अजिबात नाही, मी केस कापले बरं का, आता माझा विषय संपलाय. त्यानंतर आता इकडे आभ्या म्हणतो की माही तर आता अचानक रडायची थांबली आणि खरंच रमा तू ग्रेट आहेस, ग्रेट. तेव्हा आता माहीसुद्धा आभ्याकडे बघू लागते. आणि आता अर्थाकडे बघत माही म्हणते की मला सुद्धा हिच्यासोबत खूप छान वाटलंय. इकडे आभ्या म्हणतो खरंच मानलं रमा तुला. तर आता अक्षय कपाळाला हात लावतो तेव्हा आभ्या म्हणतो की अक्षय मी तुला सांगतो ना, ही आपली रमाच आहे. आणि अक्षय विचार करतो की मी का उगाचच माझ्या बायकोवरती संशय घेतोय. त्यानंतर आता इकडे सीमा, नयना आणि माही ह्या बसलेल्या असतात. आणि आता सीमा एवढी खुश झालेली असते की अर्थाला बरोबर माहीने सांभाळलं, त्यामुळे हा सीमा ही माहीकडे बघत आता हसू लागते.
माही आता सीमाला सांगू लागते की क्यूट आंटी, अगं मी ज्यावेळेस अर्थाला घेतलं ना त्यावेळेस मला एक वेगळंच फिलिंग मिळालं. म्हणजे कसं ना, एक छोटू असतो ना, तो त्याला काही सांगता येत नाही, तो अगदी निरागस असतो असं मला अर्थाला घेतल्यानंतर वाटलं. हसतच विचार करत माई म्हणते की ज्यावेळेस मी अर्थाला घेतलं ना आणि तिला स्पर्श केला ना त्यावेळेस मला असं वाटलं की माझा स्पर्श अर्थाला हवा हवासा वाटतोय. आणि आता माई म्हणते की मला असं वाटलंय की तिला मी हवी आहे आणि मला ती आवडते आणि तीही मला आवडते, तिला माझा टच हवा आहे असं मला वाटलं. असे आता माही ही सीमा आणि नैनाला सांगत असते तेव्हा आता दोघींनाही खूप छान वाटत असतं. माही म्हणते की ती माझ्याकडे अगदी क्यूट बघत होती, जसं काही आम्ही एकमेकांना पाठीमागे ओळखतोय असं बघत होती. सीमाच्या डोळ्यात आता ते ऐकून पाणी येत असतं. माही म्हणते की असं मला कोणी कधीच काही कधीच नाही बघितलं आणि तिचं आणि माझं काय कनेक्शन आहे ना हे मलाच नाही माहिती. आणि आता माहीचे ते बोलणे ऐकताच आता सीमाच्या डोळ्यातून पाणी येते. सीमा म्हणते की अरे ही तर मग माही एकदमच मातृत्वाची भावना आहे आणि तुला खरंच आता अर्थाविषयी प्रेम वाटू लागलंय आणि मातृत्व वाटू लागलंय. आणि ही मातृत्वाची भावना फक्त आईमध्येच नसते तर वडिलांमध्ये असते, पुरुषांमध्ये सुद्धा असते. आणि तू अर्थाला सांभाळलं ना, तुझी ही फिलिंग मला कळते आणि मला खरंच खूप चांगलं वाटलं असे आता सीमा ही माहीला सांगते. तर माहीसुद्धा आता खूप खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता सीमा म्हणते की खरंच तू खूप मोठी झाली आहे आता माही. तर आता माहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. माही म्हणते क्यूट आंटी खरंच मी मोठी झाली का? तर आता नैना म्हणते हो. तर सीमासुद्धा हसू लागते. आणि इकडे आता बाहेर गार्डनमध्ये अक्षय विचार करत बसलेला असतो आणि तेवढ्यात आभ्या तिथे येतो आणि म्हणतो की मी तुला एक जोक ऐकून बस दाखवतो. पण अक्षयचा चेहरा आता बारीक झालेला असतो. तेव्हा आता आभ्या म्हणतो की अरे अक्षय काय झालं आणि असा का चेहरा चेहरा पाडून बसलायस? तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी उगाचच रामावरती संशय घेतो असं तुला वाटतं ना? तेव्हा आता आभ्या म्हणतो की अरे स फिटला ना आता संशय, झाले ना गैरसमज दूर, आता काय झालं? तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमाला तिच्या आईकडे घेऊन जावं, तिच्या आईला फोन करावा असं मला वाटतंय. तेव्हा आणि तिने पंकज काकांना भेटावं, मावशींना भेटावं आणि मी तिला घरी घेऊन जावं असं मला काहीच वाटत नाहीये का? आणि कसं काही वाटत नाहीये. आणि आता अक्षय बोलायचे थांबतो, सगळीकडे शांतता पसरते. तेव्हा आता ते बघून अभ्या म्हणतो की अचाट शांतता आणि आता मी बोलू का तुझं जर बोलून झालं असलं तरी? तर अक्षय म्हणतो की आता काही बोलायचं बाकी आहे का? आणि अभ्या हाताची घडी घालून म्हणतो की रमाने मोठी आईला सांगितलं सुद्धा होतं की मी भेटून येते, पण मोठी आई म्हणे की आत्ताच जाऊ नकोस, अगं थांब, तुझ्या शरीरावर जखमा आहेत अजून आणि त्या जखमा बऱ्या होऊ देत. अशीच जर तू आईला भेटायला गेली तर त्यांच्या मनाला काय वाटेल. आभ्याचे ते बोलणे ऐकताच अक्षयला सुद्धा आता अक्षयचे म्हण आभ्याचे म्हणणे पटलेले असते. आभ्या आभ्याकडे बघत अक्षय म्हणतो की खरंच खरे आभ्या, आणि ती आईला खरंच खूप त्रास होईल. अक्षय म्हणतो की त्यासाठी मी वाट बघेन, पण मी रमाला तिच्या आईला भेटवेनच. इकडे आता शशिकांत हा सोफ्यावर हॉलमध्ये बसलेला असतो आणि त्याच्या लॅपटॉपवरती आता बाईंच्या गळ्यातील नेकलेस बघत असतो. तेवढ्यात पाठीमागून आनंद तिथे येतो आणि ते बघताच आता आनंद हा शेजारी सोफ्यावर बसतो आणि म्हणतो की मला वाटलं तुम्ही बदलले, तुम्ही तर बदललेच नाही आणि काय मुलींचे गळे आणि ते गळ्यातले नेकलेस बघतायत तुम्ही. तेवढ्यात आभ्याही तिथे आलेला असतो. शशिकांत म्हणतो की मी गप्प आहे म्हणून तुम्ही काहीही बोलताल असं वाटून घेऊ नकोस, मी तुमचा बाप आहे. तेवढ्यात आता आभ्या म्हणतो काय झालं? तर आता आनंद म्हणतो की अरे यार चक्क हे आप मुलींच्या गळ्यातील नेकलेस बघतायत. आणि तेवढ्यात आता आभ्या बघत आता शशिकांतला म्हणतो की बाबा हे काय आहे? तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो की अरे मुलींसाठी नाही रे बघत बाबा, माझ्या बायकोसाठी बघतोय. तेवढ्यात आता दोघेही अवाक होतात. शशिकांत म्हणतो की अरे बायकोसाठी बघतोय आणि तिचा वाढदिवस आहे. तर लगेचच आभ्या आणि आनंद अवाक होऊन डोळे मोठे करत शशिकांतकडे बघतात. तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो की तुम्ही विसरला असताल पण मी नाही, माझ्या डोक्यात आहे. तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की अरे हो खरंच की दादा आज मोठ्या आईचा वाढदिवस आहे आणि ही तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते सगळं लक्षात येताच आता आभ्या म्हणतो की वा वा, आणि खरंच बाप म्हणून मला तुम तुमचा अभिमान वाटतोय. I am proud of you seriously. Abhya म्हणतो वा वा काका, तुम्ही मोठ्या आईसाठी गिफ्टसुद्धा बघताय, सरप्राईज बघताय आणि मोठ्या आईच्या मनात तुमच्याविषयी काय काय किती किती प्रेम भरलंय आणि खरंच आम्हाला आता खूप चांगलं वाटतंय. आनंदसुद्धा आता खुश झालेला असतो आणि म्हणतो अरे वा. आणि तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो की आता मला तुम्ही गिफ्ट सिलेक्ट करण्यासाठी मदत करा. आणि तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की मोठ्या आईसाठी बाबा तुम्ही काहीही घ्या, पण तुम्ही जर ते प्रेमाने दिलं ना तर नक्कीच मोठी आई ती स्वीकारील. काय बोलतोय आनंद? तर आनंद म्हणतो की बरोबर आहे आभ्या, आणि तसंही बाबा तुम्ही बदललात ना, आईसाठी हे सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. आणि आईंना काय आवडतं काय हवं हे माझ्यापेक्षा ना बाबा अक्षयला चांगलंच माहीत आहे, तुम्ही त्यांना विचारा, असे आता आनंद हा शशिकांतला बोलतो. आणि तो हे अगदी व्यवस्थित सांगू शकेल, कारण कसं आहे ना आईचा तो लाडका आहे, असे आता आनंद हा शशिकांतला सांगतो. आणि तसंही अक्षयला बाईच्या मनात काय आहे ना हे अगदी व्यवस्थित ओळखता येते बरं का. ते ऐकताच शशिकांत आता आनंदकडे बघतो आणि म्हणतो की म्हणजे तुझा मला काहीच उपयोग नाही आहे का? आणि आता शशिकांतला सुद्धा आनंदचे म्हणणे पटलेले असते आणि आता सीमासाठी काय गिफ्ट घ्यावं हे विचारायला आता शशिकांत हा अक्षयकडे येतो आणि दरवाजा उघडून अक्षयकडे येताच आता शशिकांतला बघून अक्षय म्हणतो, काय झालं, असे अचानक तुम्ही कसे आलात माझ्याकडे? आणि तेवढ्यात आता अक्षय शशिकांतकडे बघत म्हणतो की तुम्ही किती बिचारे आहात आणि तुम्ही किती चांगले आहात ना, हे आता नका दाखवू तुमच्या चेहऱ्यावरून, आणि तुम्ही किती बिचारे आणि गरीब आहात का हे मला चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की झालं का तुझं बोलून? आणि आता ते ऐकून शशिकांत म्हणतो की माझी दखल नाही घेतली तरी चालेल, पण माझ्याशी वाईट वागून मला पूर्वीचं काही असं आठवायला लावूच नकोस आणि मी ते करणारही नाही. माझे दिवस, जुने दिवस मला दाखवून देऊ नकोस. शशिकांत म्हणतो की मी यापूर्वी खूप वाईट वागलो, पण ते मला पुसून नाही टाकता येणार, पण ते पुसून टाकण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन आणि त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे, असे आता शशिकांत हा अक्षयला बोलतो. त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की सीमाचा वाढदिवस आहे, तेव्हा तिला काय गिफ्ट द्यावं ना यासाठी तू मला मदत कर आणि तिला काय आवडतं ना ते मला सांग. तेवढ्या ते ऐकून आता अक्षय म्हणतो की मी तुमचा मुलगा आहे आणि ती तुमची बायको आहे आणि तुमच्या नवरा बायकोनंतर मी आलोय, मग तुम्हाला एवढी साधी गोष्ट माहिती नाही का तुमच्या बायकोला काय आवडते नाही काय आवडत नाही म्हणून. यावरती आता शशिकांत म्हणतो की मी मागचं सगळं पुसून टाकून चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही माझ्याशी उलट असेच वागता. तेव्हा आता अक्षय यावरती म्हणतो की हे बघा, मी गप्प बसण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही असे काही प्रश्न विचारता ना की माझ्यातला राग उफाळून येतो. शशिकांत म्हणतो की पण मी आता बदलायचे ठरवलंय. अक्षय म्हणतो की बदलायचं ठरवलं असेल ते तुम्ही ठरवलं, पण मी बदलायचं की नाही अजून नाही हे नाही ठरवलं आणि मला बदलायचं की नाही बदलायचं हे मी नंतर बघेन, असं आता अक्षय हा शशिकांतला सांगतो. शशिकांत म्हणतो की तू तुझ्या मनाला वाटेल ना तसं बोल आणि माझा अपमान कर. तर आता अक्षय म्हणतो की नाही नाही, मी माझ्या मनात जे येईल ना ते बोलेन आणि मला जेव्हा बोलायचं ना तेव्हाही बोलेल. इकडे आता अक्षय म्हणतो की तुम्हाला तीन मुलं झाली तरी तुम्हाला तुमच्या बायकोचा स्वभाव माहिती नाही, तिला काय आवडते नाही काय नाही माहिती नाही, आणि माझ्या लग्नाला फक्त दोनच वर्ष झाली तरीसुद्धा माझ्या बायकोचा स्वभाव, माझ्या बायकोला काय आवडतं आणि काय हवं आहे आणि काय नको हे सगळं मला माहिती. आणि हे सगळं अक्षय शशिकांतला सांगत असताना तेवढ्यातच माई ही पळत पळत दरवाजापाशी येते आणि आता अक्षयचे ते बोलणे आहे भिंतीच्या बाजूला उभे राहून आता माही ऐकू लागते. अक्षय आता शशिकांतला म्हणतो की विचारा ना तुम्ही माझ्या बायकोला काय आवडतं आणि मी सगळं लगेच सांगतो. शशिकांत आता ते सगळं ऐकत असतो तर पाठीमागून माईसुद्धा दरवाज्यात येऊन आता अक्षयचे बोलणे ऐकू लागते.
अक्षय आता शशिकांतला सांगू लागतो. अक्षय म्हणतो की माझ्या बायकोला पावसाळा आवडतो, तिला महागड्या रेस्टॉरंटमध्ये जायला आवडत नाही आणि तिला शांतता आवडते आणि संसारसुद्धा तिला काटकसर करूनच करायला आवडतो. तिला पैसा असं उधळायला अजिबात आवडत नाही. आणि आता सगळं ते माही ऐकत असते. अक्षय म्हणतो की तिला अशा टाकाऊ महागड्या वस्तू आवडत नाही आणि मी तुम्हाला सांगतो, जर बायकोला सरप्राईज द्यायचं म्हटलं ना तर लाखोचं गिफ्ट घेण्यापेक्षा मनातलं फक्त एक प्रामाणिकपणे शेअर केलं ना ते सुद्धा सगळ्यात मोठं गिफ्ट असेल, असे आता अक्षय हा शशिकांतला बोलतो. आणि माही आता सी दरवाजाच्या बाजूला उभं राहून ते सगळं ऐकत असते. आणि अक्षयने आता रमाच्या विषयी रमाला काय काय आवडतं आणि रमा कशी होती हे सगळं आता शशिकांतला सांगत असताना त्याच वेळेस माहीने ते ऐकलेलं असतं आणि माहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते सगळं ऐकताच आता रमा तिथे उभी असते. तेवढ्यात आता सीमा तिथे येते आणि रमाला डवचत म्हणते की अगं इथे कशाला उभी आहेस, काय करतेस? तेवढ्यात आता सीमाचा हात धरत माही म्हणते की क्यूट आंटी, एखादा मुलगा एखाद्या मुलीवरती एवढा प्रेम करू शकतो का? तर आता ते सगळं बघून सीमा म्हणते हो करू शकतो. आणि लगेचच माही म्हणते की मग हे सगळ्यांच्या बाबतीत का नाही लागू होत? इकडे आता दोघीही पुन्हा भिंतीला टेकून त्यांचे बोलणे ऐकू लागतात. तर आता शशिकांत म्हणतो की नात्याने जरी मी तुमचा बाप असलो ना तरीसुद्धा माझ्या बायकोला काय आवडतं नाही मीच शोधून काढील, तू काही काळजीच करू नकोस. तेव्हा अक्षयसुद्धा मान हलवतो. तर शशिकांत म्हणतो की ठीक आहे. आणि आता त्यानंतर अक्षय हा रमाला आता तिच्या आईला भेटून आणण्यासाठी आता घेऊन जाण्याचा प्लान करतो आणि त्यासाठी आता अक्षय हा रमाला कारमध्ये बसवतो आणि म्हणतो की रमा चल आता आपल्याला तुझ्या आईला भेटायला जायचं. तर आता ते ऐकून माहीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता असं अचानक माहीला घेऊन अक्षय आता पुन्हा आता कावेरीच्या घरी येऊन कावेरीला भेटण्यासाठी आता माहीला घेऊन आलेला असतो. आणि आता कावेरी कोण, आई कोण, मावशी कोण, पंकज काका कोण हे माहीला काहीच माहिती नसतं. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की रमा मी गाडी पार्क करून येतो, तोपर्यंत तू आईला भेट, आई तुला बघून खूप खुश होतील. आणि पटकन आता रमा ही आता दरवाजा उघडून आतमध्ये येते. तर तेवढ्यात आता रमाला बघून मावशीला खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने मावशी रमा असे मीठ म्हणत आता रमाला मिठी मारते. तर आता पटकन आता रमा मिठीत येताच माही आता मावशीला म्हणते की आई. तर तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की रमा ही तुझी आई नाही तर मावशी आहे. तर तेवढ्यात पाठीमागून कावेरी तिथे येते आणि रमाला बघते आणि आता इकडे ही मावशी नाही तर आई नाही तर मावशी असल्याचे आता रमाला समजताच रो रमा डोळे मिटते. आणि त्यानंतर आता समोर कावेरी असताना आता माही ही कावेरीला आई अशी हाक मारून प्रेमाने कसे कावेरीच्या मिठीत येते आणि सगळं काही माही आता रमासारखी वागून माही ही कशी रमा होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.